हाय, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. कसे सगळे, बरे आहेत ना? तर बघा, आज आहे 31 तारीख आणि आज आज नाही बरं का, पण उद्या आहे 1 तारीख. तर उद्या ना माझं सँडअप आहे, 12वीचा वर्ष एंड. म्हणजे तसं पेपर आहे बरं का बोर्डाचं, पण नाही का कॉलेजमधला 12वीचा उद्याचा शेवटचा दिवस आहे, कारण उद्या आहे सँड ऑफ. तर त्यासाठी मी जाणार आहे. पण सध्या आज काय माहिती आहे का, आज आहे जेऊरला लग्न. तर ते कोणाचं आहे बघण्यासाठी तुम्ही नक्कीच ब्लॉग कंटिन्यू करा. आता पांडुमामा मामी वगैरे यायला लागलेत तिकडून इकडं जिंतीला मला न्यायला. तर मामांचा कॉल आलता की उरकून बस म्हणून, तुला पण नेतो गाडीत. आणि मम्मी आणि पप्पा येणार आहेत गाडीवर मागणं, कारण मी साडी घालणार आहे आता. तर तुम्ही ओळखत असाल म्हणजे नाही का कळलं असेल तुम्हाला कोणाचं लग्न आहे. मी साडी वगैरे घालणार आहे, त्यामुळं मी गाडीत जाणार आहे. तर तुम्ही नक्कीच ब्लॉग कंटिन्यू करा, बघा कोणाचं लग्न आहे आणि कसं होतंय. आता मी जस्ट उरकायलाच लागलेले बघा, आणि शेवटची चपाती भाजत होती तोपर्यंत बघा हो का पिवडी मामा ही सगळी आली बघा.
हॅलो, पिवडी आली माझी पिवड्या.
मामा गेला तिकडे रानात. मला म्हणले किती उरकायची, कधी उरकायची?
पिवड्या लय भारी ऍक्टिंग करते. तिचा व्हिडिओ बघून माझ मी एकटीच हसत होती.
होय पिवडे, ऍक्टिंग करते काय?
लाज होती, राग होती, नंतर शॉक होती, हाय का नाही बाबू? अजून रडती हाय ना? अजून काय काय करते?
ती गेली डिप्रेशन मध्ये.
पप्पा चांगलं करते वय.
मामी कुठे गेले माझ्या मामी? तुमच्यासाठी मी बांगड्या काढून ठेवल्या. तर चला चला, उठा उठा उठा, चला. मी आता आवरते आणि मम्मी गेली पिवड्याला घेऊन घरात.
हा.
हा या या.
गार लागतो या फ्रीज मधनं काढलाय.
गार लागतंय वय.
उरकला का नवरी बाई?
नवरे काय मी हाय वय तेव्हा.
मग नवरी बाईच आहे की अगं. आताच्या लग्नाची नाही, पण नंतर हाय की तुझंच लग्न आहे की.
तर आता ना मामा ही आले तर म्हणजे इकडं खाली गेल्यात बघा गावाकडे,
मामा तुझं उरकायच्या आधीच आले तर.
गावाकडे गेल्या तर रील्स बनवायला.
मेहंदी लयच रंगली ग ताय.
तर मला पण बोलवलंय
हा, माझ्यापेक्षा लय भारी रंगली मेहंदी.
मामांनी. आता मामा मामी तिकडे रील्स बनवतात, तर मला पण बोलवलंय रील्स बनवायला.
वन साईड घेतली, मग खाली सोड की. हा हो की उशीर झालं, भांडणं करतात.
तर चला.
हो की तर म्हणे तिकडं जॅकेला म्हणे खालीच येऊन द्याय नाही. हो कसा बसलाय तिथं बघ की.
बघितलं की तो एक जॅकेट.
हो हो कसा बसलाय इथं.
आता रील्स वगैरे बनवून झालं आणि जेवण पण झाली. तर पप्पा आलेत गावातनं आणि येताना बघा खायला हे आणलंय. तर इकडे चिप्स आहे, हे वाटून चालू आहे.
पिवड्या, तू मामाकडे गेली होय? कुठे तुझं मामा? मामा कुठे?
मामा
तिकडे तू वय.
दाखवतो की बरोबर.
हे खाऊ कुणी आणला? कुणी आणला?
मामा कुणी आणला? अयो कशी दाखवते.
कुणी आणला?
आता आम्ही आलो झरे फाट्याला आणि ही समोरचं दिसतं ही मंगल कार्यालय. तर इकडं पिऊचा मेकअप चालू. इकडं इकडं बघा, ही ना किती माती त्यात ना ही पिवळी पाय भरून आली.
वर बस.
तर आता तिचा पाय धुवायचे आणि मस्तपैकी ती फ्रॉक घालायची. पिवळी बाई, कोणची फ्रॉक घालायची तुला?
मेकअप करायचा.
ही बाई, ती बाई.
हा उभा राहा.
आता पिवळी मेकअप करणार आहे. पिवळीचा आता मेकअप करायचा बघा.
बस.
पण काहीच नाही आणलं किंवा काहीच नाही.
काहीच नाही, पावडर सकट विसरून आलो.
पावडर सकट विसरून आलंय. तर आता पिवळीचा मेकअप करायचा मस्तपैकी.
कसला मेकअप करता आता?
आणि जवळच मंगल कार्यालय. काय नुसतं पावडर टिकली बेल्टन झालं नाही मग
टिकलीन बेल्ट लाव. पावडर कुठे आहे? तुम्हाला म्हणलं होतं घ्या,
ध्यानातच नाही. तर चला आता मम्मी आणि पप्पा पण येतात ना मागणं गाडीवर.
मला
आणि आम्ही तर काय पोहोचलो ते पाण्याची बाटली वगैरे घेतली इथनं या डाब्यावरून आणि आता जातो आतमध्ये. बघू, हाय कर, हाय कर. पिवळीचा मेकअप झाला आता. आणि असं कर, असं कर, दाखव लिपस्टिक लावलेली दाखव.
खा.
नाही लावली तिला नीट मामी तुम्ही. बूट घाल, बेल्ट वगैरे मस्तपैकी.
अहो ती खात खाऊन टाकती.
आता आम्ही आलोय मंगल कार्यालयामध्ये. चला चला चल चल चल. पिवळी लय भारी दिसती, पावडरच नाही फक्त.
कंगवा.
घोडा बघा इकडं. मामी काय सांगताय हो?
नाही
सासूबाई आले म्हणून सांगते तर. इकडे मम्मी आले तर इकडे बघा काय झालं. तर आता मम्मी पप्पा पण निघाले तर कुंभेज फाट्यावर आले तर आणि आम्ही येऊन बसलोय बघा इथं खुर्च्यांवर. तिकडं प्री वेडिंगचं शूट केलेलं तिथं लावलंय बघा. आणि बाहेर घोडा नाचवते.
लग्न त्यांच्याकडे
काय सांगताय?
ती म्हणते लग्नाची तारीख धरली का नाही, म्हणलं नाही दिवाळी.
आता बघा मम्मी पण आली आणि येऊन माझ्या जागेवर बसली. मला म्हणले बाहेर ये, मला म्हणले बाहेर ये, आणि आत येऊन बसली होय. बघ तिकडे चालले.
आपला सन्मान या ठिकाणी होतो, या सन्मानाचा आपण स्वीकार करायचा आहे.
चालली, दिसलं का? जा जा जा. कशी बघत चापस चापस चालली.
कुठे मामा? पुढे जा की.
जा की.
जेऊर नगरीचे विद्यमान सरपंच म्हणून काम पाहत असणारे या तालुक्याचे युवा नेते पृथ्वीराज भैया पाटील यांचा सन्मान या ठिकाणी दोन्ही परिवाराच्या वतीने या ठिकाणी संपन्न होतोय.
पप्पा तिथं बसल्यात.
माणसाकडे बघा, ती लाज ती लई.
गेले गेले.
आता देऊन आली.
हक पळाले, हक पळाले.
स्वीटी तुमची फॅन आहे ना, तिला फोटो काढायचे. झालं, हा सगळ्यांचं काढा. मी फोटो नाही काढला, मी व्हिडिओ घेते या. झालं. मामा कुठे आहे आपला? मामा तिकडे आहे काय? माझा हात अहो लाग हिला तर की.
जेवायला आले तर मामी जास्त वाढू वाढू घेतात बघा बघा.
हे आमच्याकडे वेगळं भया.
हो, येते येते. मला दोन दिली, मामीला बघा. ते बी हसायला आलं, त्याला बी हसायला आलं. बाळ आहे ना तुमच्यापाशी.
माझ्यापाशी बाळ आहे.
घेतलं का? बास बास आहे. किती देतो? अजून घ्यायचं का? घ्यायचं? भरलं का?
आता जेवण वगैरे झालं आणि इकडं मामांची अजून शूटिंग चालू आहे बघा. किती जमा झाल्या सगळी. इकडंच आहे सगळी गेली तरी आम्ही बसलोय, ह्यांच्या गप्पा चालल्या. तर मग निघायचं का? नवरा नवरीची गाठ घ्यायची अजून.
घ्यायची की.
तर ही इकडंच खेळती बघा, त्यांची शूटिंगच चालू आहे अजून.
पिवड्या, चला की आता, चला. हा, कवर बसायचंय आता इथं? फोटो काढायचा. बघू बघू, इकडे बघ, इकडे बघ. हा, चला. गिफ्ट तिकडे वाट बघतोय, नवरा नवरीला द्यायचं या. ए, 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 कशी वाकडं दाखवते, कशी वाकडं दाखवती या. हा? वाकडं दाखवती या. पिहू, चला. हा, चला की मग, चला. हा.
चल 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 पिवडे.
पळ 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 की.
चला, जेवण वगैरे केलं आणि आता तिकडे चाललंय गिफ्ट द्यायला नवरा नवरीकड.
आय, काढा फोटो, पटपट फोटो काढून घ्या. हा, काढा नाही ती का चालली किती काय? एकटी चेंडू ती ती मागाशी बसलं. ओके. हा, दाजी येतात की, त्यांचं होऊ दे की. चला व. बस की अगं. कुठे कुठे तो कसा फुल लावतोय बघ.
3 वाजता लग्न लागलं.
कुठे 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 लागतंय का? लागतंय का? बघू बघू इकडं. होयला का? लय भारी लावलंय ताय अगं. सगळ्यांना फुलं लावली त्याने, हाय का नाही?